खालीलपैकी कोणता पक्षी स्वतःला आरशात ओळखण्याची क्षमता ठेवतो? पर्याय आहे ए पोपट, बी कबूतर, सी कावळा, डी मोर. तर याचे बरोबर उत्तर आहे पक्षी स्वतःला आरशात ओळखण्याची क्षमता ठेवतो. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात विवाहापूर्वी वधूला रडण्याची परंपरा आहे? पर्याय आहे ए जपान, बी भारत, सी चीन, डी थायलंड. तर याचे बरोबर उत्तर आहे चीन या देशात विवाहापूर्वी वधूला रडण्याची परंपरा आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, काळे सोने म्हणून कोणत्या खनिजाला ओळखले जाते? पर्याय आहे ए हिरा, बी कोळसा, सी पेट्रोल, डी सोने. तर याचे बरोबर उत्तर आहे काळे सोने म्हणून कोळसा या खनिजाला ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात स्वस्त सोने कोणत्या देशात मिळते? पर्याय आहे A Bharat, B Dubai, C America, D चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे जगात सर्वात स्वस्त सोने दुबई या देशात मिळते. पुढचा प्रश्न आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? पर्याय आहे ए झाशी, बी ग्वाल्हेर, सी वाराणसी, डी राजस्थान. तर याचे बरोबर उत्तर आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म वाराणसी या ठिकाणी झाला. असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य सेनानी चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? पर्याय आहे ए उत्तर प्रदेश, बी बिहार, सी मध्य प्रदेश, डी गुजरात. तर याचे बरोबर उत्तर आहे स्वातंत्र्य सेनानी चंद्रशेखर आझाद यांचा जन्म मध्य प्रदेश या राज्यात झाला. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवरून चंद्रावर पोहोचण्यासाठी साधारणतः किती वेळ लागतो? पर्याय आहे ए दोन दिवस, बी तीन दिवस, सी चार दिवस, डी सहा दिवस.
तर याचे बरोबर उत्तर आहे, पृथ्वीवरून चंद्रावर पोहोचण्यासाठी साधारणतः तीन दिवस इतका वेळ लागतो. पुढचा प्रश्न आहे, मानवी मेंदूत किती टक्के पाणी असते? पर्याय आहे ए वीस टक्के, बी पंच्याहत्तर टक्के, सी ऐंशी टक्के, डी पंचवीस टक्के. तर याचे बरोबर उत्तर आहे, मानवी मेंदूमध्ये ऐंशी टक्के इतके पाणी असते. पुढचा प्रश्न आहे, कोणते अन्नपदार्थ उंची वाढवण्यासाठी फायदेशीर असतात? पर्याय आहे ए सोयाबीन, बी बटाटा, सी पालक, डी गाजर. तर याचे बरोबर उत्तर आहे, पालक हे अन्नपदार्थ उंची वाढवण्यासाठी फायदेशीर असतात. पुढचा प्रश्न आहे, लीप वर्षात एकूण किती दिवस असतात? पर्याय आहे ए तीनशे पासष्ट, बी तीनशे सहासष्ट, सी तीनशे साठ, डी तीनशे चौसष्ट. तर याचे बरोबर उत्तर आहे, लीप वर्षात एकूण तीनशे सहासष्ट दिवस असतात. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे, भारतीय ध्वजातील अशोक चक्रामध्ये किती अरे असतात? पर्याय आहे ए चौतीस, बी चोवीस, सी चव्वेचाळीस, डी चौदा. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.